वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Shirdi लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे यांनी प्रचंड कार्यकर्ते घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेले. खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी विखेंची यंत्रणा सज्ज झाली. यावेळी आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या श्रीरामपूर कार्यालयावरती मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते जमले होते. त्यानंतर हे गाड्यांचा ताफा घेऊन उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेले आहेत. तरी आपकी बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्यात.
फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.
नमस्कार, Khabardar pudhari news आपले सर्व स्वागत. आपल्या समवेत भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख माजी सभापती दीपक अण्णा पठारे. अण्णाजी, आज मोठा माहोल आपल्या या भारतीय जनता पार्टी नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या ऑफिसवरती. काय सांगाल, एकंदरीत कशी परिस्थिती आहे आपल्या उमेदवाराच्या? आज आपण फॉर्म भरण्यासाठी निघाले.
म्हणजे महायुतीचे उमेदवार म्हणजे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही श्रीरामपूरचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि जनतेला बरोबर घेऊन म्हणजे मोठ्या संख्येने आम्ही फॉर्म अर्ज भरण्यासाठी निघालेलो आहोत. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आणि भारत देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना करायचं या एका हेतूने आणि खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी एक दहा वर्षाचा अनुभव, एक काम कामाचा अनुभव, एक चांगला उमेदवार या निमित्ताने आपल्याला असे मिळाला आणि म्हणून मोठ्या उत्साहाचं वातावरण आपल्या या श्रीरामपूरमध्ये पाहायला मिळतंय आणि एवढ्या मोठ्या संख्येने लोक या आमच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सहभागी झाले आहेत. जवळजवळ अडीचशे तीनशे गाड्या या श्रीरामपूरमध्ये मधून आता निघत आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी आता आणि रात्याला एक सभा आहे, त्या सभेला सगळे आम्ही उपस्थित राहणार आहोत. निश्चित आज वातावरण बदललेलं आहे, एकतर्फी वातावरण झालेलं आहे. शिवसेनेचा, भाजप आणि राष्ट्रवादीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे साहेब अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे अशी परिस्थिती आज इथे निर्माण झालेली आहे. लोकांच्या मनात आनंदाचं वातावरण आहे, लोकांना एक शाश्वत असं नेतृत्व आपल्याला मिळतंय आणि देशाला पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना पाहण्यासाठी अतिशय उत्साहाने लोक या आमच्या रॅलीमध्ये आणि फॉर्म भरण्यासाठी आमच्यामध्ये हजर झालेले आहेत, सामील झालेले आहेत.
धन्यवाद. आपल्यासोबत दीपक अण्णा पठारे ते होते, त्यांनी सांगितलं अतिशय मोठा माहोल आणि या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आम्ही सर्व निघालेलो आहे आणि राज्यामध्ये देशामध्ये हे वातावरण बदललेलं आहे. येणाऱ्या काळात बघूया आपण कशा पद्धतीने आपला उमेदवार प्रचंड मतांनी.
होतो. खबरदार पुढारीसाठी रत्नागिरी.
ब्युरो रिपोर्ट, Khabardar pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.